हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. <laughs> मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, समर्थ फर्निचर मॉल.
सर्व प्रकारचे ब्रँडेड फर्निचर आणि विविध नामांकित कंपन्यांचे इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि दर्जेदार स्टीलची भांडी, आकर्षक क्रॉकरीज, आता हे सर्व एकाच छताखाली, अर्थात समर्थ फर्निचर मॉलमध्ये.
माझे आई-बाबा फर्निचर बस्ता खरेदीसाठी इथे येतायत. पण तुम्ही कधी येताय?
समर्थ फर्निचर अँड मॉल, शाखा नंबर 1, घुलेवाडी, संगमनेर. शाखा नंबर 2, कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
आजकाल लग्नासाठी स्थळं शोधणं ही मोठी कठीण समस्या होऊन बसली आहे. अशा परिस्थितीमध्ये स्थळांसाठी जगदंब फाउंडेशन अंतर्गत मराठा सोयरीक संस्थेला पालकांची पसंती वाढतीये. प्रामाणिक कार्यामुळे अनेक लोकांचा या संस्थेवर विश्वास बसलाय. या संस्थेमार्फत अनेक लग्न जमतायत. तर नुकतंच शहरामध्ये रविवारी 17 डिसेंबरला रोहन इंगळे आणि शलाका हराळ यांचं संस्थेकडून जमलेलं लग्न मोठ्या थाटामाटात पार पडलंय. या कालावधीत संस्थेमार्फत सोनाली सोनवणे, आकाश पाणवंत, धनिष्ठा कोऱ्हाळे, अमोल पवार, दीक्षा घुमरे आणि ऋषिकेश डुचे यांचे देखील लग्न जमले आणि ते पार पडलेत. या लग्नासाठी वधूवरांच्या पालकांनी आणि इतर मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. मराठा सेवा संघाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आणि मराठा नागरी पतसंस्थेचे चेअरमन इंजिनियर विजयकुमार ठुबे, वधू शलाका हराळ, तिचे वडील वर रोहन इंगळे यांचे चुलते, मराठा पतसंस्थेचे माजी व्हाईस चेअरमन सतीश इंगळे, तसेच नगर शहरातील सेफ ट्री इंडस्ट्रीजचे चेअरमन परशुराम कोतकर, उपाध्यक्ष पारुनाथ ढोकळे, पुण्यातील उद्योजक भापकर यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
आज या ठिकाणी श्री अशोक कुटे सर संचलित मराठा सोयरीक संस्था यांच्या माध्यमातून जे हराळ पाटील परिवार व इंगळे पाटील परिवार यांचं विवाहरूपी जे स्नेह मिलन होत आहे, त्याबद्दल मी सर कुटे सरांचं तसेच मराठा सोयरीक संस्थेचं आभार मानतो. खरं पाहिलं तर सरांनी आज 3000पेक्षा जास्त विवाहाचं इतर हे केलं आहे, त्यांच्या मार्फत विवाह जुळून आले आणि सरांचं खूप मोठं काम आहे. त्यांच्या कार्यास मी शुभेच्छा देतो. माझ्या वैयक्तिक भापकर पाटील परिवार तसेच हराळ पाटील परिवार व इंगळे पाटील परिवार यांच्यातर्फे सरांना शुभेच्छा देतो.
कुटे सरांचा आणि आमचा संपर्क सेफ्ट इंडस्ट्रीज लिमिटेडच्या माध्यमातून आला, परंतु त्यांचा अगोदरपासून आम्ही कार्य पाहत होतो. त्यांनी मराठा सोयरीक संस्थेच्या माध्यमातून सर्व मराठ्यांना एकत्र आणण्याचं आणि सर्वांचे विवाह जुळवण्यासाठीचं खूप चांगलं योगदान करत आहेत. मराठा समाजासाठीचं योगदान हे त्यांचं अमौलिक आहे. त्यामुळे त्यांना आमच्याकडून पुढील कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा. जय जिजाऊ, जय शिवराय.
अरुण शिवाजी हराळ, मुक्काम पोस्ट गुंडेगाव, तालुका जिल्हा अहमदनगर. मी एक्स नेव्ही रिटायर्ड आहे. 28 वर्ष सर्व्हिस करून रिटायर झालेलो आहे. माझ्या मुलीची विवाह नोंदणी कुटे सरांची जी आपली मराठी सोयरीक संस्था आहे त्या संस्थेमध्ये मी 15 ऑक्टोबर 2022 रोजी केलेली होती आणि त्या मराठा सोयरीक संस्थेमधून मला अतिशय सुंदर, म्हणजे जसे मला पाहिजे होते, जसे माझ्या अपेक्षा होत्या, जशा माझ्या मुलीच्या अपेक्षा होत्या, असं खूप सुंदर असं स्थळ भेटलं. आणि माझी कन्या सौ शलाका हिचा उद्या शुभविवाह आहे. तर मी मराठा सोयरीक संस्था आणि माननीय अशोक कुटे सर यांचे खरंच मनापासून धन्यवाद मानतो.
17 डिसेंबर 2023 रोजी रोहन नितीनराव इंगळे व शलाका हराळ या दोघांचं लग्न आपल्या मराठा सोयरीक संस्थेमधून जमलेलं आहे व ते लग्न आज या ठिकाणी ते पार पडत आहे. आदर्शनगर येथील सेफ इंडस्ट्रीजचे अध्यक्ष परशुराम कोतकर सर यांनी आपल्या संस्थेकडे शलाका हराळ या मुलीची नावनोंदणी केली होती. तसेच आपले मराठा पतसंस्थेचे माजी व्हाईस चेअरमन सतीशराव इंगळे यांचा हा पुतण्या म्हणजे रोहन इंगळे यांचा हा विवाह समारंभ या ठिकाणी पार पडत आहे. आपल्या या संस्थेच्या वतीने दोघांनाही मी शुभेच्छा देतो. तसेच आतापर्यंत आपल्या या संस्थेमार्फत 3100 लग्न आतापर्यंत जमलेले आहेत व पार पडलेले आहेत. त्यापैकी 550 लग्न हे विधवा विधूर घटस्फोटी त्यांचे झालेले आहेत. त्यामुळे मी तुम्हाला या ठिकाणी आवाहन करू इच्छितो, आपल्या जर कोणी लग्नाचे असतील तर जरूर या संस्थेकडे आपण नावनोंदणी करावी. आपल्या संस्थेचं कार्यालय नगर शहरामध्ये पाईपलाईन रोड या ठिकाणी भिस्तबाग चौक या ठिकाणी आपलं अद्ययावत असं कार्यालय आहे. आपल्या संस्थेचा संपर्क नंबर आहे 7447785910. तसेच दुसरी विशेष गोष्टमध्ये आपण गेल्या या नोव्हेंबर महिन्यामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये 2 वधूवर मेळावे घेतले. एक मेळावा राजगुरुनगर या ठिकाणी झाला तर दुसरा मेळावा चिंचवड या ठिकाणी झाला. या दोन्ही मेळाव्याला अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालेला आहे. त्यामुळे आपण आता भविष्यामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये जास्त प्रमाणात हे कार्य आपण वाढवत आहोत. त्यामुळे पुण्यातील देखील वधूवर पालकांनी जास्तीत जास्त प्रमाणात आपल्या संस्थेकडे संपर्क करावा.
आमच्या पुतण्याचे विवाह नोंदणी आम्ही मराठा सोयरीक संस्थेमध्ये केली होती. त्या विवाह संस्थेतून आमच्या पुतण्याचे लग्न जमलेलं आहे. हराळ पाहुणे गुंडेगाव येथे जमलेलं आहे आणि त्या कामी आपले मित्र अशोकरावजी कुटे सर यांचे बहुमोल मार्गदर्शन आणि सहकार्य मिळालेलं आहे. अशोक कुटे सरांचं कार्य समाजातील सर्व लोकांचे इच्छुक विवाह वधूवरांचे विवाह जमवण्याचं काम खूप चांगल्या पद्धतीने करतात. ते आज अत्यंत काळाची गरज झालेली आहे आणि त्यामुळे मी मराठा सोयरीक संस्थेला धन्यवाद देतो आणि आभार मानतो.
या सामाजिक कार्यात मराठा सेवा संघ आणि विविध समविचारी सामाजिक संस्था, संघटना, पदाधिकारी, मान्यवर, शिक्षक वर्ग यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभतंय, असं मत अशोक कुटे, उदय अनभुले, अंजना पठारे, जयश्री कुटे, पूजा पवार, प्राध्यापक संभाजी भोसले, अनिल अकोलकर यांनी व्यक्त केलंय.
आज मी सोयरीक ग्रुपच्या यांनी जे काही विवाह या ठिकाणी यशस्वीपणे केलेला आहे, त्यानिमित्ताने मी आज इथल्या विठाई लॉन्समध्ये आलेलो आहोत. आणि मी आज पाहिलं, अशोक कुटे सर यांची गाठ झाली, त्यांच्याकडनं सोयरीक ग्रुपच्या या कामकाजाची जी काही माहिती मिळाली ती मला अतिशय अभिमानास्पद वाटली. आत्तापर्यंत त्यांनी साधारणतः 3000 विवाहांची या ठिकाणी जुळणी केलेली आहे. त्याचबरोबर विशेष म्हणजे ज्या विधवा आहेत, परित्यक्त्या ज्या महिला आहेत, त्यांचे साधारणतः 600 लग्नही त्यांनी या ठिकाणी जमवले आहेत. आणि ही बाब अतिशय अभिमानास्पद, कौतुकास्पद आहे. आणि मी त्यांचं या निमित्ताने अतिशय हार्दिक असं अभिनंदन करतो, कारण की ही अतिशय कठीण गोष्ट यांनी सहजरित्या सफल केलेली आहे. त्यांचं हे जे काही समाजकार्य, जे मराठा समाजामधील सर्व लग्न जोडण्याचं जे काही काम चाललेलं आहे ते अतिशय उत्कृष्ट असं काम आहे. आणि त्यांच्या या कार्याला मी हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांच्याकडनं असं उत्तरोत्तर अतिशय चांगल्या प्रकारचं काम हो ही मी जिजाऊचरणी प्रार्थना व्यक्त करतो.
इंगळे आणि हराळ यांच्या लग्नासाठी शहरातील आमदार संग्राम जगताप, नगरसेवक, विविध क्षेत्रातील मान्यवर पदाधिकारी यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. अधिक माहितीसाठी 7447785910 या क्रमांकावर संपर्क करण्याचं आवाहन केलं गेलंय. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.